सप्रेम जय महाराष्ट्र. कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक 2025च्या निवडणुका जाहीर झाल्यात, तारखा जाहीर झाल्यात. उमेदवारीचे अर्ज दाखल करण्यासाठी आज 14 तारीख, 3 दिवस फक्त उमेदवारीचे अर्ज भरण्यासाठी राहिले. खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मशाल या चिन्हावर महाराष्ट्रात सगळीकडेच नगरपालिकेच्या निवडणूक निष्ठावंत शिवसैनिक लढवत असताना जीवाचं रान करतात. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरामध्ये सर्व निष्ठावंत शिवसैनिक उद्धव साहेबांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीला सोबत घेऊन या कोपरगाव नगरपालिकेची निवडणूक लढण्यासाठी सज्ज झाले. गेल्या बऱ्याच वर्षापासून सपना भरत मोरे या शिवसेनेच्या नगरसेविका आपल्या प्रभागात 2 टर्मपासून प्रभागातील सर्व अडीअडचणी सोडवून शहरातील सुद्धा अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमी ते अग्रेसर असायच्या. उद्धव साहेबांनी खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीमध्ये निवडणूक लढवायला सांगितली निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडीमधल्या प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्यांनी. काँग्रेस तुतारी वाजवणारा माणूस, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष, त्यानंतर आमची शिवसेना, मशाल, मनसे आणि अनेक छोटे छोटे घटक पक्ष यांना सोबत घेऊन आम्ही निवडणूक या ठिकाणी लढवतोय. निवडणूक लढवत असताना सर्व जुने नवे शिवसैनिक, आजी माजी शिवसैनिक, आजी माजी शिवसेनेचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक या सर्वांना एकत्र करून आज आम्ही निवडणुकीला खऱ्या अर्थानं सामोरं जातोय. या कोपरगाव शहरामध्ये मोठमोठ्या शक्ती नेहमी निवडणूक लढवत असतात, पण शिवसेनेची ही छटाकी ज्याच्या पारड्यात जाते कायम त्याचा खासदार आमदार या निष्ठावंत शिवसैनिकांनी घराची राखरांगोळी करून घरावर आपल्या प्रपंचावर तुळशीपत्र ठेवून स्वतःचा जीव त्यांनी धोक्यात टाकून किंवा स्वतःचा जीव गमावून अनेक वेळा या महाराष्ट्राला, या देशाला लोकप्रतिनिधी निवडून दिलेत. हा कोपरगाव शहराचा निष्ठावंत शिवसैनिकांचा इतिहास आहे. आज शिवसेनेचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे वरळीचे आमदार, निष्ठावंत शिवसैनिक आमदार सुनील भाऊ शिंदे यांच्या आदेशानुसार जिल्हा प्रमुखाला आदेश आला आणि सांगितलं, महाविकास आघाडीमधील सर्व जे घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षाच्या तालुक्याच्या शहराच्या नेत्यांना बोलावून सामूहिक बैठक घेऊन आपापले जे कोणी उमेदवार निवडून येतील, प्रबळ उमेदवार असतील, कारण मोठ्या ताकदीच्या विरोधात आम्ही सर्वसामान्य फाटका कार्यकर्ता आम्ही उभा करणार आहे, जो जनतेमध्ये जाऊन जनतेचे कामं करणार तो असेल अशांना आम्ही उमेदवारी देणार आहे. भले आमच्याकडे पैसे नसतील, पण आमच्याकडं या कोपरगाव शहरातील प्रत्येक नागरिकाचा आम्ही कमवलेला विश्वास आहे. कारण कोणतंही संकट कोपरगाववर येऊ, पूर असो, अतिक्रमण असो, कुठलंही आसमानी संकट असो, त्या संकटाला धावून जाणार आमचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आमच्या महाविकास आघाडीमध्ये. उमेदवाऱ्या जाहीर झाल्यात. आमची ही शिवसेना, शिवसेनेचे आमचे उमेदवार उद्या आम्ही महाविकास आघाडीचे आमचे या तालुक्याचे जे विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली असे आमचे संदीप भाऊ वरपे, काँग्रेसचे नितीनदादा शिंदे, तुषारदादा पोटे, आमचे शिवसेनेचे असलमभाई शेख, अनेक पदाधिकारी, आमचे शहर प्रमुख सनी अण्णा वाघ, आम्ही सगळे उद्या सोबत या ठिकाणी बसून पक्ष ज्या ज्या पक्षाला न्याय द्यायचा आहे, ज्याचा ज्याचा उमेदवार चांगला निवडून येणार आहे, अशी आमची उद्या या ठिकाणी बैठक होईल आणि निश्चितच निष्ठावंताला न्याय दिला जाईल. मी मनापासून उद्धव साहेबांचे आभार मानतो. निष्ठावंताला न्याय दिला. अनेक संघर्ष करत असताना उद्धव साहेबांनी ज्यावेळेस या संघर्षाची खऱ्या अर्थाने निष्ठेची पावती दिली, मी मनापासून उद्धव साहेबांचे आभार मानतो. सगळ्यांना सोबत घेऊन काम करणं, विरोधकाला सुद्धा आम्ही या ठिकाणी नतमस्तक करण्यासाठी, नेस्तनाबूत करण्यासाठी आम्ही फक्त जनतेच्या माध्यमातून आम्ही जनतेची जी कामं केली ती कामं आम्ही जनतेसमोर घेऊन जाणार आहे. आरोप प्रत्यारोपात आम्ही वेळ घालणार नाही. जे निष्ठेनं आम्ही काम केलंय, मग धूळमुक्त कोपरगाव करण्यासाठी असेल, पाणी प्रश्न असेल, पार्किंगचा प्रश्न असेल, अतिक्रमणाचा विषय असेल, असे अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न आम्ही सोडवण्याचा कायम प्रयत्न केला आहे. कुठं एखादी दुःखद घटना घडो, कुठं जळीत प्रकरण घडो, असे प्रकारामध्ये आमचे शिवसैनिक धावून जात असतात. त्या कामाची पावती आम्ही जनतेकडे मागणार आहे. कारण जनतेला कळून चुकलंय, एखाद्या मोठ्या संस्थानिक असलेला माणूस आमदार, खासदार, नगराध्यक्ष झाल्यानंतर त्याची वेळ घेण्यासाठी कुठल्या कुठल्या पायऱ्या ओलांडावं लागतात. पण निष्ठावंत एक सामान्य कार्यकर्ता जर त्या नगराध्यक्ष पदावर बसला तर नागरिक त्याच्या घरी रात्री अपरात्री सुद्धा जाऊ शकतात, हे नागरिकांना माहिती आहे. निश्चितच नागरिक अशा माणसाला संधी देतील जो माणूस सर्वसामान्य माणसामधला आहे, जो रस्त्यावर जाऊन काम करणार आहे, जो रात्री अपरात्री उठणार आहे, जो दिवसभरातून तुम्हाला कधीही फोन केल्यानंतर तुमच्याकडे येऊन तुम्हाला काम विचारणार आहे, ते काम मार्गी लावणारा माणूस असेल, अशा माणसाला जनता निवडून देणार आहे. मी आज कोपरगावच्या नागरिकांना सांगतो, शिवसेनेचे सगळे उमेदवार उद्या आमच्या या बैठकीमध्ये जाहीर होतील, महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार जाहीर होतील. मी मतदारांना मनापासून विनंती करतो, जो तुमच्यासाठी भांडणार आहेत, जो तुमच्यासाठी काम करणार आहेत, असे सगळे माझे उमेदवार बाजूने बसलेले आहेत. निश्चितच उद्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुद्धा आमचा घोषित होईल. ज्यालाही कोणाला उमेदवारी मिळेल त्याचे सगळे निष्ठावंत शिवसैनिक, महाविकास आघाडीचा प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्ता काम करणार आहे.
कुठलाही मनामध्ये आम्ही हेवा ठेवला नाही, हेकट स्वभाव आमचा नाही. सगळ्या शिवसैनिकांना सोबत घेऊन चालणारा, सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालणारा, कुठेही जातीभेद न करणारा, वेळेवर उठून नागरिकांचे प्रश्न सोडणारा माणूस निश्चितच असा उमेदवार दिला जाईल असा मला पक्षप्रमुखांवर विश्वास आहे. भले सोशल मीडियावर कोणी काही सोडो, ज्याला राग आला, ज्याला न्याय नाही मिळाला, पण जनतेची दिशाभूल करणारे काही बोटावर मोजणे इतके आहेत. मी त्यांना इशारा वगैरे देणार नाही, कारण त्यांची ती लायकी नाही. इशारा आपल्या बरोबरीच्या माणसाला दिला जातो किंवा आपल्यापेक्षा मोठ्याला दिला जातो, पण ज्याची लायकी नाही आहे असे काही दोन चार ओळीचे मेसेज टाकून जर जनतेची दिशाभूल करत असेल, आम्ही नाहीच, जनताच त्यांना बरोबर फुटबॉल करणार आणि त्यांना त्यांच्या जागेवर नाही, गटारात त्यांना पाठवल्याशिवाय राहणार. कारण आज ज्या पक्षामुळं आपण मोठं झालो, आज त्या पक्षाला चॅलेंज करू नये. संघर्ष करत असताना, संकट आला असताना त्या पक्षानं तुम्हाला मोठं केलं आणि आज आपण जर त्या पक्षावर, आपल्या पक्षप्रमुखांवर जर अशा प्रकारे जर आपण चॅलेंज करत असतात तर ते चुकीचं आहे. मला कोणाला विरोध करायचा नाही आहे, मला सगळ्यांना सामावून घ्यायचं आहे. पक्षानं दिलेला उमेदवार, सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार, सगळ्यांना विचारून, सगळ्यांना सोबत घेऊन, प्रत्येक पदाधिकाऱ्याला विचारून सोबत घेऊनच ही निवडणूक लढवली जाईल अशी मी सर्वांना मतदारांना ग्वाही देतो आणि मतदारांनी आम्हाला साथ द्यावी. साथ दिली तरच या कोपरगाव शहराचा विकास होणार आहे. तेच आपले सडलेले कुजलेले प्रश्न आहेत. आज शेजारच्या तालुक्यांना पाहिलं, शेजारच्या शहरांमध्ये प्रत्येक पंचवार्षिकला नवीन प्रश्न येतात, कारण त्यांचे जुने प्रश्न सुटलेले असतात. आपले तेच तेच प्रश्न सडलेत कुजलेत, त्याचा वास उठलाय, पण एकही प्रश्न मार्गी लागलेला नाही. ते प्रश्न आता मार्गी लावण्याचं काम हे सगळे आता निष्ठावंत शिवसैनिक, हे सगळे महाविकास आघाडीचे शिलेदार आपण निवडून दिल्यानंतर ते प्रश्न मार्गी लागणार. एवढं मी मनापासून एकदम कळकळीची विनंती करतो. आमच्याकडे कुठली यंत्रणा नाही, पण सामदाम दंडभेद ह्या सगळ्या दृष्टीनं आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरणार आहे. जनतेला फक्त एवढीच विनंती करतो, काय लागेल तुमच्या मनासारखं करा, पण मतदान देताना फक्त 10 सेकंद ते बटन दाबताना विचार करा, कोपरगाव शहराची हाल काय झालेली, येणारा पाहुणा किती आपल्याला नाव ठेवतो, लहान मुलांसाठी बागबगीचे नाही आहेत, पाण्याची काय परिस्थिती आहे, धुळीचा काय विषय आहे, खड्ड्यांचा काय विषय आहे, मार्केटची काय परिस्थिती आहे, हे नागरिकांनो तुम्ही विचार करा. 10 सेकंद विचार करा मतदान करायला जाताना विचार करा आणि महाविकास आघाडीचे बटणं दाबा. एकदा या फाटक्या तुटक्या सर्वसामान्य या उमेदवारांना तुम्ही एकदा निवडून द्या. यांना कुठलीही गुरमी नाही, फक्त त्यांच्या डोक्यात एकच, निवडून आल्यानंतर जनतेची कामं करायची बस.
इतकं विश्वासानं तुम्हाला सांगतो, शपथ घेऊन सांगतो, कळकळीची विनंती करतो, एकदा संधी या महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना द्या, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.